तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे माझी शेती माझी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलचं नाव वाचलंच असेल तर तुम्हाला कळालंच असेल आपण कोणत्या टॉपिकवरती बोलणार आहोत. तर आपण बोलणार आहोत आपल्या शेती व शेतकऱ्यांच्या अवस्थाविषयी. व्हिडिओ काढण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, की आपल्याकडं जोपर्यंत माल आहे तोपर्यंत आपल्या मालाला भाव नाही. पण जेव्हा आपण त्यांच्याकडून बियाणे, खत, फवारणीसाठी औषधे हे जेव्हा घेतात त्यांच्याकडून खूप आपल्याला पैसे देऊन घ्यावं लागतं. आपल्या मालाला कधीच भाव मिळत नाही. याच्यापेक्षा दुःख कोणतं नाही मित्रांनो. आणि आपण एक शेतकरी मुलगा आहे म्हणून तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी की शेतकऱ्याची कशी अवस्था आहे म्हणून व्हिडिओ केलेला आहे भावांनो. तर मित्रांनो, सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे, जोपर्यंत आपल्या शेतामध्ये माल आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. पण जेव्हा तो मार्केटमध्ये माल जातो, व्यापाऱ्याच्या हाताला तो माल लागतो, तेव्हा लगेच त्यांच्या मालाला खरेदी केलं जातं, त्यांचा माल घेतला जातो. पण आपल्या शेतकऱ्यापाशी जोपर्यंत माल आहे तोपर्यंत पिकाला भाव मिळत नाही. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका शेतकऱ्यासाठी काहीच नाही मित्रांनो. तर शेतकऱ्यांची खूप बेकार अवस्था आहे भावांनो. जर तुम्ही बघितलं तर शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही मित्रांनो. बघू शकतात तुम्ही, आपण शेतामध्ये काही केलेलं असलं तरी आपल्या मालाला भाव नाही, पिकाला भाव नाही. पण व्यापाराच्या हातात जर आपला माल गेला तर त्याला भाव मिळतो. याच्यापेक्षा दुःख शेतकऱ्यासाठी दुसरं कोणतंच नाही. तुम्ही बघू शकतात आपल्या फळभाज्याला भाव नाही मित्रांनो. कोणत्याही शेतीमध्ये काही करू द्या त्याला भाव नाही. पण व्यापाराच्या हातात गेला की लगेच त्याला भाव लागतो. याच्यापेक्षा शेतकऱ्यासाठी दुःख कोणतंच नाही. आपण जर आपला ऊस जर कारखान्याला जर गेला तर त्याचे 6-6, 1-1 वर्षे, महिने, हप्ते हप्ते थकवले जातात. आपल्या पालेभाज्याला, आपल्या फळबागाला कशालाच भाव मिळत नाही. ही शेतकऱ्याची खरी अवस्था आहे मित्रांनो. फक्त हे दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे, शेतकऱ्यांचं काय चालू आहे काय नाही. तर मित्रांनो, काळ्या मातीपासून काळ्या रानाला हिरवं करण्याची ताकद फक्त शेतकऱ्यात आहे मित्रांनो. याच्यापेक्षा दुसरं दुःख काहीच नाही. इतकी मेहनत, इतकं कष्ट करून या शेतामध्ये तरी बी आपल्या शेतीला भाव नाही, शेती मालाला भाव नाही, शेतीला भाव. शहरातले लोक आम्हा खेडेगावातल्या लोकांना गावठी व अडाणी समजतात. फक्त त्यांना एकच सांगणं आहे, आज बी तुमच्या सकाळचा चहा आमच्या या गावठी आणि अडाण्यामुळेच होतो. व्हिडिओ काढण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, की आपल्याकडं जोपर्यंत माल आहे तोपर्यंत आपल्या मालाला भाव नाही. पण जेव्हा आपण त्यांच्याकडून बियाणे, खत, फवारणीसाठी औषधे हे जेव्हा घेतात त्यांच्याकडून खूप आपल्याला पैसे देऊन घ्यावं लागतं. आपल्या मालाला कधीच भाव मिळत नाही. याच्यापेक्षा दुःख कोणतं नाही मित्रांनो. आणि आपण एक शेतकरी मुलगा आहे म्हणून तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी की शेतकऱ्याची कशी अवस्था आहे म्हणून व्हिडिओ केलेला आहे भावांनो. तर मित्रांनो.